आणि त्याला ते
आता ह्याला आपल्याला टेक्नॉलॉजी वापरायची. आपण ह्याच्यात ठेवू शकतो असं. हां, मग ह्यालाच आपण डिझाईन बनवू. हा आहे मॅगी खायचा चमचा. ह्याला असं करायचं. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही.
क्या दिमाग है रे बाबा.
झाली का नाही करंजी आपली?
डिझाईन बी झाली काय? एक्स्ट्रा ऑर्डिनरी डोकं आहे बाबा. हे उलट त्या मशनीपेक्षा सोपं आहे का? अवघड आहे?
सोपं आहे.
वडव आता तुझ्याकडं. हा, झालं, वेगळी झाली तो. ते पाणी बिनी लावते ते बंद झालं का?
<laughs> बंद झालं पाणी लावायचं. आणि जर आपल्याला जरा वेगळी डिझाईन करायची असेल तर आपण करू शकतो असं करू करू.
नाही, त्याला पाणी. काय कसं बी केलं तर पोटातच घालायचे. अहं, हे पेक्षा मागचंच बरं आहे ते. हा, उदगीरचे, उदगीरचे काय?
काय उदगीरची?
ह्याला काय म्हणते तर?
काय करंजी?
करंजी. हां, उदगीरची करंजी का? उदगीरकरांची करंजी. चिटकव त्याला, बाहेर येते बघ. लय हे झालंय त्याला. एकदम गोल कर मधल्यामध्ये. आता बारीक कर ग्लासाने का आपण. तर बघू आता काय काय होतंय. एकदाच पासा बघत राहा व्हिडिओ. झालं का नाही का?
होतंय.
कधी काय तासभर झाला आपण करलो.
मग करंजाला टाइम लागतंय, लाटायचं, भरायचं, तळायचं.
कसले खतरनाक. मीच करतोय बरं का. हां, कसं आहे आपल्या हातात आहे. हो का, हो का. हे ना असलं गोल करून देते, त्यात भरतोय मी, दाबतोय भरकन, लगेच तिनं तळती. कसं आहे हं?
कोणतं स्टेटस ठेवलं होतं त्याच्यामुळं ती बघून मला बी करावं लागलं. ती बाई म्हणली एकट्यानेच दिवाळी सगळं बनवायचं असते का, खायचं तर दोघाला बी असते. त्या बाईने हेंडगा स्टेटस ठेवून आता आम्हाला करावं लागायले सगळं. नसता मग आम्हाला काहीच नाही, मग करणारच म्हणतात मग. अजून किती वेळ आहे पूजा?
झालं अजून एक होतील अजून 4-5.
चालते बघा मग ब्लॉगमध्ये उद्या चिवडा बनवणार आहे, बाकीचं उद्या.
चिवडा आहे, परत गुलाबजामुन आहे, अजून काय
बघू आता परवाचं.
अजून एवढे 5-6 अजून नाही.
ओके.